नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ranjit sir, math by Ranjit sir या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. Then आपण एक बेसिकचं लेक्चर बघितलेलं आहे. Then त्याच्यानंतर आपण संख्याशास्त्रामधलाच आपण त्यानंतर जो व्हिडिओ लेक्चर बघणार आहे, जो की नैसर्गिक संख्यांच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज, वर्गांची बेरीज आणि त्यांची सरासरी, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ असेल, तर लक्षात घ्या. तर नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज फॉर्म्युला काय, फॉर्म्युला मेंटेन करावा लागेल. जसं फॉर एक्झाम्पल आपण एकदा रिकॉल करून टाकू, मागच्या क्वेश्चनमध्ये सॉरी मागच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण एक बघितला की नैसर्गिक संख्येचा क्रमावर नैसर्गिक संख्यांची बेरीज काय, तर n into n plus one divided by two किंवा दिलेली संख्या त्याच्या समोरची संख्या गुणाकारात घेणे आणि भागीला दोन करणे. Then मग सरासरीमध्ये काय करत होतो आपण, सरासरीमध्ये एन एन गेट कॅन्सल म्हटलं की एकूण संख्या एकूण संख्या गेट कॅन्सल आणि then n plus one divided by two असा होता. Then पुढचा आता कंडिशन जर इथे अप्लाय जर केला तर सांगा नैसर्गिक संख्येच्या वर्गांची बेरीज, तर त्याचा फॉर्म्युला आहे n n plus one twice n plus one आणि भागीला काय होणार तुमचा सहा. लक्षात ठेवा, या पद्धतीने तुमचा हा फॉर्म्युला मेंटेन तिथे राहणार आहे. क्लिअर. नेक्स्ट आता सरासरीमध्ये नेहमीप्रमाणे काय कॅन्सल होते, फक्त एक एन एन गेट कॅन्सल येते, लक्षात ठेवा. आता डायरेक्टली आपण इथे मेंटेन करू एन प्लस वन आणि ट्वाईस एन प्लस वन आणि भागीला काय होणार तुमचं सहाच असं मेंटेन राहणार. अशा पद्धतीने हा जो क्वेश्चन किंवा यावरचे क्वेश्चन आपण बघूया. जसं फॉर एक्झाम्पल then तुम्हाला जर एखादी क्वेश्चन जर असं मी म्हटलं क्वेश्चन, तर पहिल्या दहा नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज वर्गांची बेरीज किती, अशा पद्धतीने जर प्रश्न जर केला वर्गांची बेरीज किती जर असा प्रश्न केला तर लक्षात घ्या. आता पहिल्या दहा म्हणताय मित्र, पहिल्या दहा म्हटलं तर काय होणार तुमचं एनची व्हॅल्यू किती राहणार इथे दहा. Then आता बेरजेचा फॉर्म्युला काय आहे, तर डायरेक्ट डायरेक्ट इथे लक्षात घ्या n into n plus one म्हटलं तर एनची किंमत आता बघा यानुसार आपण इथे मेंटेन करूया. जसं फॉर एक्झाम्पल इथे तुमचं काय होणार तर लक्षात घ्या, पहिल्यांदा एन एन किती आहे तुमची दहा, then त्याच्यानंतर पहिल्या दहा म्हणताय, then त्याच्यानंतर ब्रॅकेटमध्ये एन प्लस वन म्हटलं तर दहा अधिक एक आणि then त्याच्यानंतर ट्वाईस एन दोन गुणिला दहा, कारण तुमचा एक अंक आणि एक अक्षर यांच्यामध्ये रिलेशन नेहमी कोणाचा असतो गुणाकाराचा, आणि अधिक काय तुमचं एक आणि भागीला काय होणार आहे सहा. तर then त्याच्यानंतरचा बघा दहा गुणिला म्हणजे तुमचं डायरेक्टली ब्रॅकेटमधून आपण बाहेर जर काढलं तर रिलेशन कोणाचा गुणाकाराचा, दहा अधिक एक काय होणार अकरा गुणिला मग त्यानंतर वीस, वीस आणि एक किती होतं एकवीस भागीला किती होणार तुमचं सहा. मग इथं डायरेक्टली सहाने कुठं भाग जात नाही, तर बेत्रिक सहा आणि बेपंचे दहा. जर इथे तीन इथे तीनने भागलं तर वरती सुद्धा तीनने भागावं लागेल आणि खाली जर तुम्ही दोनने भागलं तर वरती सुद्धा दोनने भागणे आवश्यक राहील. मग या तीनचा भाग इथं तीन सात एकवीस अशा पद्धतीने मेंटेन होत आहे. तर then अकरा पाचा पंचावन्न, पंचावन्न गुणिला सात म्हटलं तर किती होत आहे पस्तीस. Then त्याच्यानंतर जर सात पाचा पस्तीस, पस्तीस आणि तीन किती होतं अडतीस, म्हणजे तुमचं उत्तर किती येणार तीनशे पंच्याऐंशी. अशा पद्धतीने हा उत्तर तुम्हाला मग पहिल्या दहा म्हणेल किंवा पहिल्या पंधरा म्हणेल, पहिला वीस म्हणेल, तर तुमची एनची व्हॅल्यू काय असते दहा. क्लिअर. मग हाच क्वेश्चन किंवा याच्या वेगळा क्वेश्चन आपण दुसऱ्या पद्धतीने बाय शॉर्ट ट्रिक पद्धतीने कशा पद्धतीने बघू आता ते त्याच्यानंतरचा लगेच लक्षात घ्या. ओके, then जसं आता क्वेश्चन नंबर सेकंड, पण एक लक्षात ठेवा, हे जे क्वेश्चन पॅटर्न आहे ते हे क्वेश्चन तुमचे जेव्हा हा फॉर्म्युला केव्हा लागणार तर तुमचा जर एक पासून सुरुवात होत असेल तरच होणार. जसं फॉर एक्झाम्पल एकचा वर्ग प्लस दोनचा वर्ग प्लस तीनचा वर्ग असं करता करता कोणता दहाचा वर्ग असं तिथे मेंटेन होत आहे. क्लिअर. Then त्याच्यानंतरचा बघा आता मित्र जरा बघा आता नेक्स्ट एक क्वेश्चन जर टाईप थोडं वेगळं या पद्धतीने जर इथं मेंटेन जर केला, जसं मी क्वेश्चन तुम्हाला घेतला, एक तर शाब्दिक उदाहरण डायरेक्टली राहणार नाही, तर एकचा वर्ग प्लस दोनचा वर्ग प्लस तीनचा वर्ग आणि असं करता करता काय तुमचं जर मी पंधराचा वर्ग असं जर घेतला तर त्यांचं उत्तर, तर मला सांगा यार शेवटची संख्या म्हटलं तर काय होणार तुमची एन. शेवटची संख्या म्हणजे काय होणार तुमची एन. तर तुम्ही आता इथे लक्षात घेणे आवश्यक आहे, शेवटची संख्या आपण नैसर्गिक संख्येमध्येच बघितला, एन is equal to किती होणार तुमची, किती होणार तुमचं पंधरा. मग then त्याच्यानंतरचं बघा लक्षात घ्या, पंधरा म्हटलं तर काय होणार एन इंटू, आता इथं फॉर्म्युला लक्षात घ्या, n into n plus one twice n plus one divided by six. मग याचा अर्थ एक काम करायचं, डायरेक्टली शॉर्ट ट्रिक या पद्धतीने तुम्हाला मेंटेन जर डायरेक्टली शॉर्ट ट्रिक म्हणजे काही वेगळं नाही तर फॉर्म्युल्यावरून तुमचा मेंटेन होतो, तरी पण लक्षात ठेवा म्हणजे दिलेली संख्या कोणती आहे पंधरा, त्याच्या समोरची संख्या समोरची कोणती होणार तुमची सोळा, गुणीला काय करणार या दोघांचा बेरीज करायचा, या दोघांचा बेरीज म्हणजे किती होणार पंधरा गुणिला म्हणजे पंधरा अधिक सोळा किती होतं एकतीस. जेवढी तुमची बेरीज येते ते तुमची बेरीज इथे तुमचं मेंटेन करणे आवश्यक राहील. क्लिअर? मग समजलं. आणि भागीला काय राहणार तुमचं सहाचा सहा मेंटेन. पुन्हा एकदा लक्षात घ्या, दिलेली संख्या दिलेली संख्या दिलेली शेवटची संख्या आणि then त्याच्यानंतरचं काय त्याच्या समोरची संख्या. जर मला सांगा तुम्ही आता तुमच्या मनातल्या मनात तिथे म्हणा, जसं फॉर एक्झाम्पल जर दिलेली शेवटची संख्या वीस असेल तर तुम्ही काय म्हणणार मग त्याच्या समोरची संख्या कोणती एकवीस. मग गुणीला काय करणार एकवीस आणि ते वीस दोघांची ऍडिशन करा. मग ऍडिशन करून काय करणार तुम्ही मग ते एकवीस अधिक वीस म्हणजे एक्केचाळीस येणारं उत्तर तुमचं कुठं लिहिणार त्याच्या मल्टिप्लिकेशन मध्ये तिथे लिहिणे आवश्यक राहील. आता बघा पुन्हा सहाचा डायरेक्टली भाग जात नाही म्हणून इथे बेत्रिक सहा आणि बेचो आठ, then त्याच्यानंतर सॉरी आठ दोन्ही सोळा, then त्याच्यानंतर इथं काय तीन एक तीन, तीन पाचशे पंधरा, then त्यानंतरचा आठा पंचे चाळीस, चाळीस गुणिला तुमचं किती राहिला एकतीस, आणि then त्याच्यानंतर एकतीस गुणिला चार म्हणजे एकशे चोवीस आणि वरचा एक शून्य म्हटलं तर बाराशे चाळीस असं तुमचं उत्तर येणे आहे. असं विदिन अ सेकंद तुम्हाला उत्तर. आता पॅटर्न याही पद्धतीने विचारणार किंवा त्या पद्धतीने विचारणार, पहिल्या एवढा नाही तर अशा पद्धतीने सुद्धा क्वेश्चन विचारला जाऊ शकते. हा झाला तुमचा क्वेश्चन नंबर सेकंड की तुम्हाला या पद्धतीने सोडवणे आवश्यक होता. ओके, then next आता बघा then त्याच्यानंतरचा क्वेश्चन. आता जर एक पासून सुरुवात होत नसेल तर काय करावं, हा महत्वाचा पार्ट. जर एक पासून सुरुवात होत नसेल तर बघा आता मित्रो काय काय केलं पाहिजे. ओके, जसं फॉर एक्झाम्पल मी जर म्हटलं एखादी क्वेश्चन वेगळा जर क्वेश्चन घेतला, पाचचा वर्ग प्लस सहाचा वर्ग असा डॅश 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 करता करता तुमचा सोळाचा वर्ग, अशा पद्धतीचा एक क्वेश्चन आहे. तर मला सांगा यार पाचचा वर्ग प्लस सहाचा वर्ग प्लस डॅश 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 करता करता सोळापर्यंत म्हणजे पाच ते सोळापर्यंतचा हा गट आहे. तर यानुसार जर तुम्ही उत्तर जर काढायला जर घेतले तर मला सांगा यार इथे आता एनची व्हॅल्यू पहिल्या सोळा म्हणजे सोळा घेणार का, अजिबात नाही. कारण काय तुमचा एक पासून सुरुवात होत नाही म्हणजे सोळा संख्या तिथे आहेत का, नाही आहे. मग आता पंचायत येतो, हा तर फॉर्म्युला तुमचा एक पासूनच लागणार, एक पासून काही सुरुवात होत नाही. पण आता आपल्याला काहीतरी जुगाड करावं लागेल. जसं काय आता लक्षात घ्या, जुगाड कशा पद्धतीने करणार तर लक्षात घ्या, तर सपोज आपल्याला माहिती नाही ना, तर आपण इथं जर व्हाईट बोर्ड जर तुमचा इन टोटल आपण जर इथं म्हटलं हे जर <clears throat> सहा फुटाचं किंवा काही असेल अशा पद्धतीने जर म्हटलं तर सहा फुटाचं जर म्हटल्यानंतर मला सांगा इथे जर मी आहे, ठीक आहे, तर सहा फुटाचं म्हटल्यानंतर माझ्या उजवीकडे मी जिथे उभा आहे माझ्या उजवीकडे तीन मीटर आहे आणि टोटल तुम्हाला माहिती आहे, टोटल तुम्हाला सहा आहे आणि हे मी इकडे काय सॉरी टोटल तुमचं सहा आणि त्याच्यानंतर इकडचं मी जिथे उभा आहे माझ्या उजवीकडून तुमचं तिथं माझ्यापर्यंतचा दोन मीटर आहे. तर उर्वरित काय होणार तुमचं, उर्वरित काय होणार तुमचं किती होणार चार. मग काय करणार तुम्ही या कंडिशनमध्ये टोटल वजा तुमची दिलेली संख्या म्हणजे ते. आता मला सांगा यानंतरचं तुमचं उत्तर काय, ही ही जे उत्तर आहे तुमचं जे आपण काढलंय तेवढंच उत्तर, म्हणजे जे काही चार उत्तर येत होता म्हणजे हे चारच्या ठिकाणी आहे असं समजूया. <clears throat> म्हणजे त्यामधून काय केले टोटल, टोटल मध्ये पूर्णपणे एक ते सहा पर्यंत आला, त्याच्यामधून काय वजा केले जे जिथनं स्टार्ट होत आहे त्याच्यापैकी तुम्हाला मायनस करावं लागेल. जसं लक्षात घ्या, आता एक मिनिट लक्षात, दोन गट पाडायचे, मग दोन गट कोणते, एक एक पासून तर शेवटपर्यंत. मग एक पासून तर शेवटपर्यंत म्हटलं तर कोणता गट, जसं एकचा वर्ग प्लस दोनचा वर्ग असं करता करता कोणता पर्यंत तुमचा सोळाचा वर्ग. ठीक आहे, हा एक गट झाला. मग याच्यामधून काय वजा करू म्हणजे हा घटक निघणार, समजत आहे का? किती सोपा बघा, लक्षात घ्या व्यवस्थित. शेवटी तुम्हाला काही जर इथे डायरेक्टली पटत नसेल तर डायरेक्ट डायरेक्टली इथं मेंटेन करायचा. एक ते सोळा पर्यंत जाणे एक गट, दुसरा गट त्यामधून मायनस करायचा, कारण तुम्हाला हा या गटाचा बेरीज काढायचा याच्या आधीपर्यंत. आधीपर्यंत जर म्हटलं एकचा वर्ग असं डायरेक्ट डायरेक्ट करता करता काय चारचा वर्ग, कारण पाच पासून सुरुवात होत आहे म्हणून चार. जर मी म्हणताय की बाराचा वर्ग असं करता करता तुमचं जर तुमचा अठ्ठावीसच्या वर्गापर्यंत चालला तर तुम्ही तेव्हा तुमचा एन is equal to अठ्ठावीस घेऊ शकता का पहिल्या कंडिशनला? अजिबात नाही. तर पहिल्यांदा पहिली गट एक काय करणार मग एक ते अठ्ठावीस, तुमच्या मनातल्या मनात तुम्ही पण म्हणा काय म्हणणार एक ते अठ्ठावीस. आणि दुसरा गट कोण मायनस करणार, जिथनं प्रश्न चालू किंवा सुरू होत आहे त्याच्या आधी आधीपर्यंतचा तुमचा तिथे वर्ग मायनस करणे. मग आता बारा पासून सुरुवात होते, त्याच्या आधीची संख्या कोणती अकरा, मग एक ते अकरा एक गट, म्हणजे हा ते टोटल मायनस जर एक ते अकरा जर आपण वजा जर केलं तर बारा ते अठ्ठावीस तुमचं उत्तर निघणार. सेम क्वेश्चन एक ते सोळा पर्यंत आहे, सोळा म्हटलं तर एक एक गट तुमचा मेंटेन केला, मायनस काय करणार तुमचा त्याच्या आधीपर्यंतचा गट तुम्हाला मायनस करावा लागेल. मग आता मला सांगा याच्या बाबतीत यांची व्हॅल्यू किती होणार तुमची सोळा, आणि इथे यांची यांची व्हॅल्यू किती होणार चार. का बरं इथे एक पासून सुरुवात, इथे एक पासून, पण डायरेक्टली मेन्शन करा सोळा गुणिला काय होणार त्याच्यानंतरची संख्या सतरा, दोघांची बेरीज करा, बेरीज करून तेहतीस म्हटलं तिथं गुणिला काय होणार तेहतीस आणि then भागीला काय सहा then. दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये इथं मेंटेन करा बरं चार गुणिला काय होणार मग समोरची संख्या पाच गुणिला काय नऊ आणि then divided by किती होणार सहा. तर इथं बे त्रिक आणि बे आठी, मग अकरा त्रिक किती होत आहेत तेहतीस. आणि then त्याच्यानंतरचं बघा <clears throat> पुढचं, then इथं काय होणार हा बे दुने चार आणि बे त्रिक सहा आणि तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, दहा गुणिला दहा गुणिला तीन म्हणजे किती होणार इथे तुमचं. आता बघा हे पहिल्यांदा इकडचं सोडवू, मग सतरा आठी काय होतं तुमचं एकशे छत्तीस, एकशे छत्तीस गुणिला अकरा, मग काय होणार एकशे छत्तीस गुणिला अकरा जर आपण इथं मेंटेन जर केला तर काय होणार सहा, then त्याच्यानंतर तेहतीस न सहा किती एकोणचाळीस, then त्याच्यानंतर किती राहिला एक.
एकोणचाळीस. मग आता बाकी किती तीन तुमचं then अकरा एक अकरा, अकरा तीन किती होत आहे चौदा. मग असं काय होणार चौदा शहाण्णव वजा काय होणार या, या सर्वांची गुणाकार केलं मित्र, आठ गुणिला सतरा गुणिला अकरा म्हणजेच किती होणार चौदा शहाण्णव. ठीक आहे. Then त्याच्यानंतरचा मायनस काय करू पाच दुने दहा, दहा गुणिला तीन किती होत आहे तीस. जर आपण यांची वजाबाकी जर केला तर सहा वजा शून्य म्हणजे सहा आणि नऊ वजा तीन म्हणजे सहा आणि then चौदा जैसे थे मेंटेन. म्हणून फायनली आन्सर काय ना तुमचा चौदा सहासष्ट. This is the correct answer. या पद्धतीने तुम्हाला इथे मेंटेन करणे आवश्यक राहील. क्लिअर मग ओके. या पद्धतीने तुम्हाला हे करायचं होतं. तर नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुमचा एक पासून हा फॉर्म्युला तर एक पासून लागतो, परंतु एक पासून जर सुरुवात जर होत नसेल तर आपल्याला काय करावं लागेल तर असा तुम्हाला जुगाड जमवावा लागेल आणि तेव्हाच तर तुमचं त्या पद्धतीने होणार. समजत आहे का? मग इथे तर आपल्याला फॉर्म्युला याच्या व्यतिरिक्त कोणता डायरेक्टली काढण्यासाठी नाही. आता तुम्ही बघा एक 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 मोजत बसले तर तुमचं ते, अ, तुमचं हे प्रश्न सोडवण्यासाठी तुमचा वेळ खूप जास्त जाणार आणि तेच तर आपल्याला वेळ कमी करायचा म्हणजे तुमचा सोडवण्याची वेळ तुमची जी आहे तर त्यामध्ये कमी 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 करणे आवश्यक राहील आणि जेव्हा केव्हा होणार ते तर तुमच्या व्यवस्थित प्रॅक्टिसमध्ये तिथे मेंटेन होणार आहे. क्लिअर मग ओके. Then या पद्धतीने ते क्वेश्चन राहील. Then त्याच्यानंतरचं बघा आता, आता क्वेश्चन, आता एखादी सरासरीचा क्वेश्चन आपण इथं घेऊया. सरासरीचा क्वेश्चन जर आपण इथं मेंटेन जर केलो तर लक्षात घ्या सरासरीमध्ये काय काय आपण फॉर्म्युला आधीच पहिलेच म्हटलं तर इथे सुरुवातीलाच बघितला होता. म्हणजेच काय होणार सरासरीमध्ये काय कॅन्सल होत असते, फक्त एक एन गेट कॅन्सल होत असते. काय गेट कॅन्सल होत असते एन म्हटलं तर तुमचं उत्तर काय येणार वर्गांची सरासरी बरोबर, सरासरी बरोबर काय होणार N plus one twice N plus one आणि डिवायडेड बाय सिक्स. आता मला सांगा इथे जर तुमचा एक क्वेश्चन जर मी असं घेतलं पहिल्या पस्तीस नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची सरासरी किती, तर वर्गांची सरासरी किती म्हटलं तर एनची व्हॅल्यू पुन्हा किती, पहिल्या पस्तीस म्हटलं तर पस्तीस, मग इथं पुटअप करा N plus one, N plus one म्हटलं तर काय होणार पस्तीस अधिक एक काय होणार छत्तीस. मग then त्याच्यानंतर इथं ब्रॅकेट आणि ब्रॅकेटच्या बाहेर संबंध काय गुणाकाराचा. मग आता then इथं काय होणार तुमचं, जर आपण एक काम केलं इथे छत पस्तीस अधिक एक एका ब्रॅकेटमध्ये आणि गुणाकारामध्ये इकडे तुमचं काय दोन गुणिला पस्तीस प्लस काय होणार तुमचं एक आणि then divided by किती होणार सहा. पस्तीस अधिक एक काय होणार छत्तीस, छत्तीस गुणिला पस्तीस दोन सत्तर, सत्तर अधिक एक काय होतं एकाहत्तर, किती होतं एकाहत्तर आणि डिवायडेड बाय काय रे सहा. मग then सहा सहा तुमचं किती होतं छत्तीस आणि then त्याच्यानंतर सहा एक सहा साइन सात बेचाळीस अशा पद्धतीने चारशे चोवीस जो आहे उत्तर चारशे सव्वीस अशा पद्धतीने तुमचं उत्तर इथे मेंटेन होणार आहे. हे झालं तुमचं सरासरीचा. मग लक्षात घ्या, फॉर्म्युले तुमचे अत्यंत महत्त्वाचे, फॉर्म्युल्याशिवाय तुम्हाला उत्तर काढणे शक्य नाही. जर फॉर्म्युला लक्षात राहत असतील तरच तुमचा, जरी तुम्ही शॉर्ट ट्रिकनं त्या पद्धतीने जरी मेंटेन जर केले तरी पण तुम्हाला हा फॉर्म्युला कुठं ना कुठं रिकॉल पाहिजे, तेव्हाच तुम्हाला त्या पुढच्या क्वेश्चनपर्यंत जाता येईल. ओके, तुम्हाला हे व्हिडिओ लेक्चर कसे वाटतंय तुम्ही कमेंटद्वारे तुम्ही कळवू शकता आणि जर हे व्हिडिओ लेक्चर आवडत असतील तर इतर विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही या आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.